नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. जाणून घेणार आहोत महत्त्वाच्या घडामोडी. सुरुवात करतोय आपण पावसाच्या बातमीने. महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आहे बघा. पुढील दोन दिवसात मान्सून जो आहे तो राज्यात दाखल होणार आहे. कुलाबा वेधशाळेने तसा अंदाज व्यक्त केला. तळ कोकणात मान्सूनसाठी पोषक वातावरण असल्याचं कळतंय. तळ कोकणात मान्सूनसाठी पोषक वातावरण तयार झालं आणि लवकरच दोन दिवसामध्ये मान्सून जो आहे तो महाराष्ट्रात दाखल होईल असं कळतंय. त्याच्यामुळे आता अर्थात या सगळ्या वातावरणात उकाड्यात सगळ्यांना प्रतीक्षा आहे ती मान्सूनची. त्यामुळे विविध अंदाज जे आहेत ते व्यक्त केले जातात. पण आता कुलाबा वेधशाळेने याबद्दलचा जो अंदाज आहे तो व्यक्त केलेला आहे. त्यांनी असं म्हटलंय की येणाऱ्या दोन दिवसामध्ये मान्सूनचं आगमन अपेक्षित आहे. निसर्ग चक्रीवादळापूर्वी म्हणजे हे वादळ निर्माण होण्यापूर्वी जर आपण बघितलं तर राज्यात ठिकठिकाणी पाऊस बरसला होता आणि त्यावेळी मान्सूनचं आगमन झालं किंवा ते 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 झाल्याबद्दलचे तर्कवितर्क व्यक्त करण्यात आले, पण तो अर्थात वादळापूर्वीचा पाऊस होता. पण आता कुलाबा वेधशाळेने याबद्दल सांगितलेलं आहे की पुढील दोन दिवसात मान्सून राज्यात दाखल होऊ शकतो. अधिक माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी उदय जाधव आपल्याबरोबर आहेत. उदय, हा अंदाज व्यक्त करत असताना काय म्हटलंय वेधशाळेनं?
विशाल, वेधशाळेकडनं जी अधिक माहिती मिळालेली आहे त्यानुसार मुंबईमध्ये पुढच्या अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासामध्ये पावसाचं आगमन होईल. जो खरा मान्सून बोलतो त्या मान्सूनचं आगमन होण्याची शक्यता आहे. दरवर्षी आपण बघतो की सात जून ते दहा जूनच्या दरम्यान मान्सूनचं मुंबईमध्ये आगमन होतं. मात्र यावेळेला निसर्ग चक्रीवादळामुळे हा मान्सून काहीसा लांबला होता. त्या मान्सूनचं आता अठ्ठेचाळीस ते पुढच्या बहात्तर तासामध्ये आगमन होण्याची शक्यता आहे. मान्सून केरळमध्ये दाखल झालेला आहे, दक्षिण कर्नाटकमध्ये दाखल झालेला आहे. तो आता गोवा आणि तळ कोकणातून मुंबईत दाखल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुढचे अठ्ठेचाळीस ते बहात्तर तासामध्ये मान्सून मुंबईच्या सीमेवर दाखल होईल.
धन्यवाद उदय या सगळ्या माहितीबद्दल. पुढल्या दोन दिवसामध्ये मान्सून जो आहे तो दाखल होऊ शकतो असा अंदाज कुलाबा वेधशाळेनं वर्तवलेला आहे. बघूयात याबद्दल आणखीन काय माहिती येणाऱ्या काळात दिली जाते. पुढे बातमी आहे न्यूज एटीन लोकमतच्या इम्पॅक्टची. मुकणे धरणाची जलसंपदा आणि पालिका अधिकाऱ्यांकडून पाहणी करण्यात आली आहे. महापालिका आणि जलसंपदा विभागाच्या स्वतंत्र तक्रारी या ठिकाणी बघायला मिळतात. या धरणात विषारी औषध फवारल्याची बातमी न्यूज एटीन लोकमतनं दाखवली होती आणि त्याची प्रशासनाकडून गंभीर दखल घेण्यात आलेली आहे. आणि त्यामुळेच आता महापालिका आणि जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी या धरणाची पाहणी केल्याचं कळतंय. धरणात विषारी औषध फवारल्याची बातमी न्यूज एटीन लोकमतनं दाखवली होती आणि तिथे अशा प्रकारचं काम करणाऱ्या काही टोळ्या असल्याचं कळत होतं.
धरणात हे औषध फवारल्या कारणाने जलचरांना मोठ्या प्रमाणात हानी पोहोचली होती. काही मासे देखील यामुळे मेले होते. अधिक माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आपल्यासोबत आहेत. लक्ष्मण, ही बातमी न्यूज एटीन लोकमतनं लावून धरली होती, काय नेमका इम्पॅक्ट?
की नाशिकच्या मुकणे धरण परिसरामध्ये विषारी औषधांची फवारणी होत असल्याची बातमी जी आहे ती आपण लावली होती आणि या प्रकरणाचे आता जलसंपदा विभाग असेल आणि नाशिक महानगरपालिका विभाग असेल या दोघांनाही गांभीर्याने दखल घेतलेली आहे आणि या दोन्ही विभागांनी आता पुन्हा एकदा नाशिकच्या वाडीवरे पोलिसांमध्ये स्वतंत्ररित्या दोन्ही विभागांनी तक्रारी दाखल केलेल्या आहे आणि या प्रकरणातले जे म्होरके आहे त्यांना अटक करण्यासाठीची आता कारवाई जी आहे पोलिसांकडून केली जाणार आहे. खरं तर नाशिकच्या मुकणे धरणामधनं नाशिक शहराला पाणी पुरवठा केला जातो, त्यामुळे नाशिककरांच्या जीविताशी सर्रासपणे हा खेळ सुरू होता. मात्र हा खेळ सुरू असताना ज्यावेळेला न्यूज एटीन लोकमतला ही बातमी कळाली त्यावेळेला आपण ही बातमी प्रकाशात आणली आणि याच नंतर आता जलसंपदा विभाग आणि नाशिक महानगरपालिका यांनी कारवाई सुरू केलेली आहे. मात्र आता जबाबदारी आहे की पोलीस प्रशासनावर या प्रकरणातले जे मासे तस्करी करण्यासाठी टोळ्या आहेत त्यांना अटक करणं आणि त्यांच्यावरती कठोर कारवाई करून त्यांना खरं तर या सर्व प्रकरणामध्ये जाब विचारणं हे सगळं ज्या वेळेला होईल त्याच वेळेला खरं तर ह्या संपूर्ण प्रकरणातून नाशिककरांची सुटका होणार आहे.
धन्यवाद लक्ष्मण या सगळ्या माहितीबद्दल. न्यूज एटीन लोकमतने बातमी दाखवली होती, काही विषारी औषधं या धरणात फवारल्या जात होती आणि त्यामुळे काही मासे या ठिकाणी मेले होते. आता या बातमीनंतर पालिका महापालिका अधिकारी आणि जलसंपदा अधिकाऱ्यांनी या धरणाची पाहणी केली आणि या टोळक्यांचा शोध देखील केला जातोय घेतला जातोय.